नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, दुग्ध व्यवसायातील जो मोठा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे मस्टायटिस हा असतो. मस्टायटिस हा जास्त दूध देणाऱ्या जनावरांना सर्वात जास्त होत असतो. त्यामुळे आपले पंचवीस तीस लिटरची गाय, पंचवीस ते तीस लिटरची गाय किंवा त्यापेक्षा जास्त दूध देणारी गाय दुधाला मस्टायटिस झाल्यानंतर निम्म्यापेक्षा कमी येते आणि तिच्या काशाचा पूर्ण शेपच बदलतो. काही केसमध्ये तर अशा काही केस असे असतात की एक वेळेस जर त्या गाईला मस्टायटिस झाला, त्यानंतर त्यावर योग्य उपचार केल्यानंतर काही काळापुरता मस्टायटिस कमी होतो, पण नंतर परत मस्टायटिस त्या गाईला होतच राहतो. मग अशा वेळेस आपण काय करायचे ह्या हे आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुमच्या गाईला सारखं सारखं मस्टायटिस होत असेल, त्याचबरोबर तिची काश घट्ट दगडासारखी लागत असेल, थानामध्ये हडप हार्डपणा आला असेल, एखादा सड कडक लागत असेल, तर अशा केसमध्ये एकदम जबरदस्त असा रिझल्ट येणारे जे औषध आहे ते म्हणजे बोविमिक्स पावडर. ही एकदम जबरदस्त पावडर आहे मित्रांनो. मी खरं तर कुठल्याही औषधाचे नाव कधी सांगत नसतो. प्रत्येक वेळेस मी तीन चार औषधाचे नाव सांगत असतो ऑप्शनली, पण या पावडरचा आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे. अगदी जबरदस्त रिझल्ट या पावडरचा आलेला आहे. बऱ्याच अशा काही केसमध्ये आम्ही सोडून दिलेल्या केस होते, त्यामध्ये सुद्धा याचा रिझल्ट चांगला आलेला आहे. तर मित्रांनो, ही जी पावडर आहे ही कशा पद्धतीने आपण द्यायची, किती दिवस द्यायची, याच्यामध्ये कोणते कोणते घटक किंवा मिनरल्स आहेत याची माहिती मी तुम्हाला देणार आहेच. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, ही जी बोविमिक्स पावडर आहे आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, या बॉक्सची किंमत साधारण पाचशे पन्नास रुपये एवढी आहे. याची कॉस्ट थोडी जास्त आहे, पण रिझल्ट एकदम चांगला आहे. या बोविमिक्स पावडरचा जो बॉक्स आहे याच्यामध्ये पाच पॅकेट येतात. आता या पॅकेटमध्ये जी पावडर आहे त्याच्यामध्ये बीटा ग्लुकेन हा घटक आहे. आता तो काय करतो तर मस्टायटिसचे जे जीवाणू असतात म्हणजे बॅक्टेरिया असतात त्यांना मारण्याचे काम, थोडक्यात बॅक्टेरियाला मारण्याचे काम हा जो ग्लुकेन असतो, बीटा ग्लुकेन, तो करत असतो. त्याचबरोबर यामध्ये न्यूक्लिओटाईड हा घटकसुद्धा ॲड केलेला आहे. तो काय काम करतो तर अँटीबॉडीज तयार करते, म्हणजे मास्टायटिसच्या जीवाणूची वाढ थांबवते, त्यामुळे मास्टायटिस हा कंट्रोलमध्ये राहतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये बोविमिक्स ही जी पावडर आहे याच्यामध्ये लँटीबायोटिक हा घटक आहे.
आणि तो काय काम करतो की जे बॅक्टेरिया असतात ते स्वतःच्या संरक्षणासाठी एक कवच तयार करत असतात, जे ते कवच तोडण्याचे काम हे अँटीबायोटिक्स करत असतं. त्यामुळे एवढे चांगले कॉम्बिनेशन या बोविमिक्स पावडरमध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त अँटीऑक्सिडंट मिक्स केलेले आहे, विटॅमिन ईसुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे, त्याने जनावरांची इम्युनिटी वाढत राहते. त्याचबरोबर प्रोबायोटिक्स ॲड केलेलं आहे, बायोटिनसुद्धा यामध्ये आहे, म्हणजे दुधाच्या ग्रंथी चांगल्या प्रकारे डेव्हलप करण्याचे कामसुद्धा या पावडरच्या पावडरने चांगल्या प्रकारे होते. तसेच विटॅमिन केसुद्धा यामध्ये ॲड केलेला आहे. अशा प्रकारे घटक यामध्ये ॲड केलेले आहेत. तर बोविमिक्स पावडरचा वापर क्लिनिकल मस्टायटिस असो किंवा सब क्लिनिकल मस्टायटिस असो, या दोन्हीमध्ये याचा वापर आपण करू शकतो. दुधामध्ये अशा घट्ट अशा थोड्या गाठी येणे येत असतील किंवा दूध थोडे पाणी मिश्रित येत असेल तर ही पावडर तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर दुधामध्ये रक्त येत असेल, दूध लालसर येत असेल तर अशा केसमध्ये सुद्धा तुम्ही या पावडरचा वापर केला तर एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो. मित्रांनो, आपल्या जनावरांना मस्टायटिस झाल्यावर आपण जे ट्रीटमेंट करतो हायर अँटीबायोटिक किंवा इतर गोष्टी, त्याच्यासोबत या पावडरचा तुम्ही सपोर्टिव्ह म्हणून जर वापर केला तर अगदी चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. या बोविमिक्स पावडरचा वापर आपण मस्टायटिस झाल्यावर तर करू शकतोच मस्टायटिसच्या ट्रीटमेंटसोबत. त्याचबरोबर पण जर तुम्हाला तुमच्या गाईला मस्टायटिस होऊ द्यायचं नसेल तर मस्टायटिस होण्याची होण्याच्या आधीसुद्धा तुम्ही ही पावडर देऊ शकता. किंवा ताजी वेलेली गाय, जास्त दुधाची गाय आहे तर अशा गाईला आपण प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला या पावडरचा पाच दिवस कोर्स करा, गाईला मस्टायटिस होणार नाही. त्याचबरोबर मस्टायटिस बरा झाल्यावर परत परत जर मस्टायटिस होत होऊ नये म्हणून सुद्धा तुम्ही त्या गाईच्या काशीच्या इम्युनिटी वाढवण्यासाठी या पावडरचा वापर प्रत्येक महिन्याला करू शकता. तुमची गाय खूप जास्त दूध देत असेल व प्रत्येक जास्त दूध देत असेल तर काय करायचं की प्रत्येक महिन्याच्या या बोविमिक्स पावडरच्या पाच पुड्या पाच दिवस खाऊ घाला, तिला मास्टायटिस हा होणारच नाही. ही प्रिकॉशन आपण घेणे खूप गरजेचे आहे आणि घेतली तरच आपला फायदा होतो. आणि हे असे जर आपण केले तर तिचे दुधाचे हे प्रोडक्शनसुद्धा वाढू शकते. या प्रकारे तुम्ही या बोविमिक्स पावडरचा वापर करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.